शिवा अखिल भारतीय वीरशैव कर्मचारी महासंघ नांदेड यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, करिअर मार्गदर्शन सप्तगिरी व्यंकट हॉल, नांदेड येथे पार पडला. यावेळी शिवा संघटनाचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे, नांदेड विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे, शिवा संघटना राज्य उपाध्यक्ष वैजनाथ तोनसुरे, माजी सभापती बालाजी पंडागळे, राष्ट्रीय प्रवक्ता विठ्ठल ताकबिडे, राज्य सरचिटणीस संजय कोठाळे, मराठवाडा प्रमुख वीरभद्र बसापुरे, मराठवाडा उपप्रमुख दिगंबर मांजरमकर, मराठवाडा संघटक डॉक्टर वैजनाथ हंगरगे, इंजिनियर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल माळगे, जिल्हाध्यक्ष रवींद्र पांडागळे, जिल्हाध्यक्ष संभाजी पावडे, जिल्हा सरचिटणीस शिवकुमार देशमुख, जिल्हा सरचिटणीस व्यंकटेश भोगाजे आदी सर्व पदाधिकारी, शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेड व गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न होतो आहे. दरवर्षी साधारण 250 ते 300 गुणवंत विद्यार्थी हे सत्काराला पात्र ठरतात. याही वर्षी 280 विद्यार्थ्यांचा सत्कार होतो आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं दोन विद्यार्थी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या परीक्षेला उत्तीर्ण झालेले आहेत किंवा MPSCमध्ये अनेक जण आहेत, IITमध्ये आहेत आणि मेडिकल इंजिनिअरिंगला जाणारे विद्यार्थी किंवा स्कॉलरशिपमधले विद्यार्थी, या सर्वांचा सन्मान आणि सत्कार शिवा संघटनेअंतर्गत शिवा कर्मचारी महासंघाच्या नांदेड जिल्हा शाखेच्या वतीनं या ठिकाणी होतो आहे. मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या पालकांचा या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो. त्यांना भावी त्यांच्या वाटचालीला हार्दिक शुभेच्छा देतो.